वाल्मिक कराड नाव घेतलं की बीड आणि परळीतली दहशत डोळ्यासमोर येते. 15 गंभीर स्वरूपाचे गुन्हे असूनही मोकाट फिरणारा आणि समाजात मात्र दयावान अशी प्रतिमा बनवलेला वाल्मिक कराड, गरजूंच्या मदतीला अगदी पोतभर पैसा ओतणारा वाल्मिक कराड, Dhananjay Munde यांच्या मर्जीतला वाल्मिक कराड. याच वाल्मिक कराडनं बीडच्या राजकारणाची कशी राखरांगोळी केली, बीडमधल्या बाहुबली संस्कृतीला कसं खतपाणी घातलं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेणार आहोत. विकास पुरुष सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी सुद्धा वाल्मिक कराडला जबाबदार ठरलं जात आहे, हेही तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे, मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, या विषयावरती आपलं मत नक्की नोंदवा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. दंडात बेटकुळी असणाऱ्या तरुणांची संख्या बीड आणि परळी भागात जास्त. बरं, कोळशाच्या या राखेच्या दलालीत मोठे मोठे हात गुंतलेले, त्यामुळे सर्वसाधारण परळीकर या भागात फिरकत सुद्धा नाहीत. एकेकाळी मंत्र्यांच्या घरचा घरगडी असणारा, त्याआधी घरची परिस्थिती हलाखीची म्हणून गावोगावी फिरून त्या काळात जत्रेत VCR मधनं लोकांना व्हिडिओ दाखवणारा वाल्मिक कराड आता मात्र वाल्मिक अण्णा अशी त्याची बनलेली ओळख आणि परळीच्या राखेच्या राजकारणातनं पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी, राजकारणी यांना आपल्या खिशात घेऊन फिरणारा वाल्मिक कराड, पैशाचं पोतं घेऊन ते पैसे वाटणारा वाल्मिक कराड. आज या व्हिडिओतनं परळी आणि बीडचं राखेचं राजकारण आणि त्यातनं बीडच्या राजकारणावरती साचलेली काजळी किती खोल गेलेली आहे याचा आपण काही उदाहरणांचं विश्लेषण करू. गन्स की मदद से डर नहीं बढ़ाना है, डर की मदद से गन्स बढ़ानी है, हे मिर्झापूर वेब सिरीजमधलं बबलू पंडित या कॅरेक्टरच्या तोंडचं वाक्य बीड परळीच्या राजकारणात चपखल बसणार. बीड परळीत जवळपास प्रत्येक दंडात बेटकुळ्या असणाऱ्याच्या कमरेला बंदूक पाहायला मिळते. आपल्या विरोधात कोणी काही केलं तर थांब तुला घोडाच लावतो, भाषा पण तशीच. याचं मुख्य कारण म्हणजे शिक्षणाची वानवा, हाताला रोजगार नाही, दुष्काळाने पोटभर पाणी नाही, शेती उद्योग धंदे नाहीत. मग अशात हे असे वाल्मिक कराड बीड जिल्ह्यात उदयास येतात ते राखेच्या राजकारणातनं. बरं, हे राखेचं राजकारण इतक्या वरच्या दर्जाचं की कुणावरती खंडणीचा, कुणावरती हाणामारा केल्याचा, कुणाला अर्धमेला केल्याचा, तर कुणावरती खुनाचा गुन्हा दाखल. राखेच्या राजकारणात इथे प्रत्येकजण बाहुबली, मात्र त्या सर्वांवरती वचक असणारा मोठा आका म्हणजे वाल्मिक कराड. भय निर्माण करायचं आणि इथल्या प्रत्येक व्यवहारावरती आपलं नियंत्रण ठेवायचं. वाल्मिक कराड याच्या नावाची दहशत इतकी की करा की तेवढं काम असा फोन आला की त्याला नकार देणं समोरच्या अधिकाऱ्याला शक्य नाही. आजही इथले MSEBचे अधिकारी किंवा कर्मचारी प्रचंड तणावाखाली इथे काम करतात, राहतात, कारण कोणत्याही क्षणी आपलं अपहरण होऊ शकतं किंवा आपल्याला मारहाण होऊ शकते याची त्यांना असणारी भीती. परळी शहरातल्या टॉवर परिसरात याच वाल्मिक कराडची दहशत सुरू होते. दिमतीला 150-200 माणसांचं, प्रत्येकाच्या हाताला लाल पिवळा दोरा, कपाळाला गंध, हातात 2 मोबाईल, अगदी फॉर्च्युनर किंवा BMW दिमतीला मिरवणं ही या कार्यकर्त्यांची ओळख. हा पैसा येतो कुठून? सोपं आहे, काही काम नाहीये, अरे थांब त्या बँक मॅनेजरला फोन लावतो, टिप्पर उचल आणि काम सुरू कर. मग त्या टिप्परनं अल्पावधीत मिळवून दिलेला अपार पैसा आणि त्यातनं मग वाल्मिक अण्णांबद्दल निर्माण झालेला आदर.
मग त्याच आदरातनं अण्णा सांगतील ते काम इमाने इतबारे करणं, वेळप्रसंगी मारामाऱ्या, खंडणी मागणं. अरे हो, खंडणीला इथे प्रोटेक्शन मनी असं म्हणतात बरं का. म्हणजे प्रोटेक्शन देणारेही हेच आणि पैसा दिला नाही की त्याला घोडा लावणारे पण हेच. वाल्मिक कराड सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे, तो खंडणीच्याच गुन्ह्यात. अजून तरी त्याचं आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातलं थेट नातं प्रस्थापित झालेलं नाहीये. त्यातनंच निर्माण झालेले घुले, चाटे, आंधळे यांच्यासारखी मंडळीसुद्धा आहेत. बरं, त्यात इथे मराठा आणि वंजारी असा संघर्ष पाचवीला पुजलेला. त्यातनं होणाऱ्या हाणामाऱ्या परळी बीडच्या लोकांसाठी नित्याच्या झालेल्या. अशात सर्वसामान्यांच्या भाषेत सांगायचं तर इथलं राजकारण फक्त अमाप पैसा आणि बंदुकीच्या जोरावरती चालवलं जात आहे. अगदी परळीच्या औष्णिक प्रकल्पाच्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या दाऊदपूरला एकदा भेट द्या. अख्खं गाव राखेत नाहून निघालेलं, पण तक्रार कोणी करत नाही किंवा त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही, हे विशेष. या दाऊदपुरात तुम्हाला दिसतील फॉर्च्युनर आणि 2-3 मजले बंगले, सगळे राखेच्या धंद्यातून उभे राहिलेले. राखेच्या धंद्यातून म्हणजे Parali Thermal Power प्लांटमधून निर्माण होणाऱ्या राखेतून. कोळशाच्या या राखेत बीडचं राजकारणामधलं वाल्मिक कराड याच्या भोवती फिरत होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यानंतर पोलिसांना शरण आलेला वाल्मिक कराड, राज्यभर गाजलेलं हे हत्या प्रकरण, बीड परळीचे अनेक गुन्हेगारी किस्से उलगडून जातं आणि राजकारणाची दशा आणि दिशा बिघडवून जातं, हे नक्की. आजही वाल्मिक कराडच्या विरोधात बोलणारा माणूस तुम्हाला बीड परळी भागात दिसणार नाही. सगळे राख आणि वाळू तस्कर हे वाल्मिक कराडने पोचलेले. अर्थात राजकीय वरदहस्ताशिवाय हे शक्य नाही. नेमका कुणाचा वरदहस्त हे वाल्मिक कराड सांगेल असं वाटत नाही, कारण या प्रकरणातनं आपण सुटू असा त्याला विश्वास आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? बीड परळीची ही अवस्था बदलावी यासाठी कोणते प्रयत्न केले गेले पाहिजेत, व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.